शिवार्थ वाघ यांचा वाढदिवस केक कापून साजरा. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथील रहिवासी असलेले Dhumakul Maharashtra News चॅनलचे हिंगोली जिल्हा पत्रकार प्रदीप वाघ यांचा मुलगा शिवार्थ वाघ यांचा दिनांक 6 जानेवारी 2024 वार सोमवार रोजी वेळ 7 वाजता वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती मामा किसन उर्फ पिंटू चौधरी बोरीकर, वैशाली चौधरी, राम चौधरी, अंकिता चौधरी, दुर्गा चौधरी, परी चौधरी, पियू वाघ, पूनम वाघ, ममता वाघ, अंबादास वाघ, बेबीताई वाघ, भगीरथाबाई वाघ, आत्या पूजा खंदारे, शारदा खंदारे, राधा देशमुख, मामा गजानन खंदारे, हनुमंत देशमुख, अमोल खंदारे, पत्रकार परमानंद तांबिले, वाघजाळी पत्रकार दिवाने, ओम पवार व गावातील मित्रमंडळी यावेळी उपस्थित राहून शिवार्थ वाघ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.